माझ्याकडं एकूण पंधरा एकर क्षेत्र आहे. तर त्यात मी भेंडी, लिंबू, ऊस, मका, तूर अशी पिकं घेतो. सरासरी शेती मध्यम आहे, मुरमाड काही, तांबट काही. मी या शेतीमध्ये निर्मलचे याच्या अगोदर भेंडी केली होती एक पाच सहा वर्षापूर्वी. त्याच्यानंतर दोन तीन वेळेस लावली, इतर कंपन्यांची लावून पाहिली, पण पाहिजे तसा रिझल्ट आणि फळांना चकाकी, पिकाची वाढ त्या पद्धतीने काय झाली नाही. यंदा यावेळेस परत मी निर्मलचीच कजरी सोळा चौऱ्याऐंशी हा वाण लावला, पण हा प्लॉट पाहताय तुम्ही आता खूप व्यवस्थित आहे. आता एक कालच याचा एक पहिला तोडा केला आहे मी, पन्नास साठ किलोपर्यंत उत्पन्न आलेले आहे पहिल्या तोड्याला. तर ह्या झाडांचे फुटवे हे व्यवस्थित आले, भरपूर फुटवे आहेत आणि झाडाला चकाकी पण चांगली, कळी भरपूर आहे. उंची सरासरी आता झाडांची एक दोन अडीच फुटापर्यंत उंची झालेली आहे आणि अजून फुटवे निघत आहेत, त्यामुळे उत्पन्न चांगलं निघेल याची अपेक्षा आहे मला. पण हा प्लॉट आत्ता सुरू झाला आहे म्हणजे आणखीन तीन महिने तर प्लॉट हा शंभर टक्के चालेल चालेल. तर हे निर्मल कजरी सोळा चौऱ्याऐंशी वाणाचा पानांचा कलर, पानाची रुंदी खूप मस्त आहे आणि रोगराईचं प्रमाण खूप अत्यल्प आहे, त्यामुळं असा काही विशेष रोगराईचं प्रमाण याच्यावर नाही आणि खूप लागवडी योग्य वाण आहे. अर्ध्या एकरामध्ये एक किलो बियाणं मला लागलं यामध्ये. आंबोणीच्या वेळेस आपण शंभर ग्रॅम रायझामिका आणि एक एक किलो बायोसंजीवनी हे आंबवणीच्या वेळेस आपण पाण्यावाटून पाण्या पाण्यातून सोडलं होतं. वाढीच्या काळामध्ये आपण बायोफोर्स फवारलं आणि ज्यावेळेस कळी लागायची त्यावेळेस बेरिलॉन, निर्मलचं बेरिलॉन हे फवारणी घेतली. रायझामिका आणि आपण बायोसंजीवनी ज्यावेळेस सोडलं त्यावेळेस पांढऱ्या मुळ्यांची भरपूर वाढ झाली, त्याच्यामुळं जमिनीचा निचरा, पाण्याचा निचरा आणि जम जमिनीचा भुसभुशीतपणाही वाढला, त्यामुळं पिकांची वाढ ही व्यवस्थित झाली आणि त्या रायझामिकामुळं खत आपटेक करायला सोपं गेलं. मी पहिले जे इतर वाण केले त्यात एक सरासरी तीस चाळीस तोडे व्हायचे, आता एक साठ सत्तर तोड्याची अपेक्षा आहे मला. पहिलं प्रत्येक तोड्याला एक शंभर किलोच्या आसपास सरासरी उत्पन्न निघायचं, आता दीडशे दोनशे किलोपर्यंतची अपेक्षा आहे मला. याच्या जागेवर जर इतर वाण असते तर मला सरासरी पाच सहा फवारण्या आतापर्यंत घ्याव्या लागल्या असत्या. आतापर्यंत मी फक्त दोनच फवारण्या घेतलेल्या आहेत, त्यामुळं माझा खर्चाची खूप बचत झाली. याच्या अगोदरही मी निर्मलचं बीडीएन सातशे अकरा हा वाण केला होता, यंदाही आहे तुरीचा, खूप चांगला रिझल्ट आहे त्याचा, ॲव्हरेज चांगले. निर्मलचा मकाचा वाण मी केला होता की सहाशे सहासष्ट, निर्मल सहाशे सहासष्ट, म, खूप चांगलं उत्पन्न आहे. प- एकरी पन्नास क्विंटलपर्यंत उत्पन्न निघतंय त्याचं आणि चाऱ्यासाठी जनावरांसाठी खूप चांगलं आहे. जमीन अ, दिवसेंदिवस नापीक होत चालली आहे, त्यामुळे कमी खर्चात जास्त उत्पन्न निघायला पाहिजे. शेतकऱ्यांसाठी निर्मलचे वाण आतापर्यंत मी जेवढे वापरलेत त्यांचा खूप रिझल्ट आणि कमी खर्चात येणारं प- म, उत्पन्न आहे. आणि म, निर्मलचे जे बायो प्रॉडक्ट आहेत ते खर्च कमी आणि उत्पन्न हमखास निघते. त्यामुळे शेतकऱ्यांनी सर्व शेतकऱ्यांनी वापर करावा अशी मी शिफारस करतो.